नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 18 जुलै वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अहिल्यानगर आवक 460, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. अमरावती आवक 150, किमान दर 400, कमाल दर 520, सर्वसाधारण दर 460 रुपये कॅरेट. पुणे आवक 3228, किमान दर 120, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक 130, किमान दर 60, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. पनवेल आवक 900, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. मुंबई आवक 3353, किमान दर 280, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 340 रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक 107, किमान दर 160, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 300, किमान दर 40, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. धन्यवाद.